चिंचखेड तालुका दिंडोरी येथील ग्रामदैवत अर्चितराय व परचितराय यात्रोत्सव शनिवारपासून सुरू होणार आहे. यासाठी संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून दुसऱ्या दिवशी रविवारी कुस्त्यांची दंगल होणार असल्याची माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष निवृत्ती त्र्यंबक पाटील, दत्तात्रय फुगट, निवृत्ती भास्कर संधान आणि यात्रा कमिटी सदस्य यांनी दिली आहे. यात्रेची सुरुवात 1767 पासून सुरू झाली असून यात्रेमध्ये दोन गट कवणेगात पालखी मिरवणूक निघते. यासाठी कलगी आणि तुरा असे दोन गट असून कलगीचं गायन हरिभाऊ मेदने, बाबेराव फुकट, नामदेव ढुमणे, पुंजा हिरा, दत्तू पाटील, कचरू सोनवणे, नारायण पाटील, तुळशीराम जाधव, तर तुऱ्याचे गायक भिका नामदेव, भाऊसाहेब पाटील, दत्तात्रेय फुकट, चिंदू संधान, वाळू पाटील, हिरामण फुकट, वसंत पाटील हे शाहीर देवासमोर कवन गातात. देवांचे मुखवटे पालखीत ठेवून गावातून मिरवणूक निघते. सायंकाळी 6 वाजेला दोन रथांचा सामना बघायला मिळतो. नवसाला पावणारा देव म्हणून लोक लोटांगण व साष्टांग दंडवत देवापर्यंत घालतात. यात्रेची तयारी पूर्ण झाली असून सदर यात्रेला पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सरपंच राधाबाई वामन सताळे व उपसरपंच सुरेखा शिवानंद संधान तसेच ग्रामपंचायत चिंचखेड सर्व सदस्य, ग्रामस्थ यांनी केलंय. सदर यात्रेनिमित्त होणाऱ्या कुस्तीला प्रथम पारितोषिक 11,000, द्वितीय 7,000 आणि तृतीय पारितोषिक 5,000 रुपये ठेवण्यात आलंय.
येथील ग्रामदैवत श्री पचितराय, श्री अचितराय यांच्या गेल्या 257 वर्षापासून, म्हणजे 1767पासून जी यात्रेची परंपरा आहे, त्या परंपरेप्रमाणे उद्या 14 आणि 15 तारीख या 2 दिवसा यात्रेचं ग्रामपंचायत चिंचखेड आणि यात्रा कमिटी सर्वांतर्फे आणि समस्त ग्रामस्थांतर्फे एकदम जोरदार तयार केलेली आहे. उद्या 14 तारखेला परंपरेप्रमाणे गावात अर्धं गाव कलगीचं, अर्धं गाव तुऱ्याचं, असं ही परंपरा चालत आलेली. तर एक तुऱ्याचा रथ असतो, एक कलगीचा असतो. दोन्ही रथ वेसीपर्यंत बरोबरच चालतात आणि नंतर त्यांचीवाली दोन्ही रथांमध्ये शर्यत लागते आणि कोणताही रथ पुढं जाऊ अथवा मागं राहू, तो एक आनंद सगळं गावकरी त्याचं घेतात. त्याच्यानंतर ते रथाचा कार्यक्रम झाल्यावर मग जे ग्रामीण कलाकार आहे ते देवाचे रातभर गाणे म्हणून सकाळी हाजऱ्याचा कार्यक्रम होतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे तो 15 तारखेला होणार आहे. म्हणून 15 तारखेला हाजऱ्याचा कार्यक्रम झाल्यावर 15 तारखेला सायंकाळी 4 ते 6:30 खंडेराव मंदिरासमोर अरुण पाटील आणि नंदकिशोर पाटील यांच्या खाजगी शेतीमध्ये कुस्त्याचं आयोजन केलेलं आहे. तर त्यामध्ये प्रथम पारितोषिक 11,000 रुपये आणि मेडल असं ठेवलेलं आहे आणि दुसरं पारितोषिक 7,000 रुपये आणि मेडल असं ठेवलेलं आहे. तिसरं पारितोषिक 5,000 आणि मेडल असं ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं कुस्त्याचं चांगलं योग्य असं नियोजन केलेलं आहे. आणि ही परंपरा आमच्या पिढी ही यात्रेचं आत्ता आपले जे यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहे, कुस्ती कमिटीचे निवृत्ती भास्कर संधान, हे ते आता त्यांचं नियोजन उत्तम प्रकारे आता हाताळू राहिले. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे मेंबर आहे आणि पेसाचे अध्यक्ष आहे किसन धुळे, हे बी त्याच्यातलं लक्ष घालू राहिले. त्याच्यानंतर अनिलजी पगारे ग्रामपंचायत मेंबर हे सुद्धा आपलं लक्ष त्याच्यात देऊ राहिले सगळं कमिटीमध्ये. त्यानंतर आपल्या विविध कार्यकारी सोसायटी संचालक आहे संतोष शिंदे, हे बी या कमिटीद्वारे उत्तम असं नियोजन पाहत आहे. त्याच्यानंतर आमच्या गावचे गुरु ते सुद्धा देवाची पूजा आरती सर्व धार्मिक कार्यक्रमात त्यांची तयारी पूर्ण झालेली. त्याच्यानंतर आमचे ग्रामपंचायतचे मेंबर रमेशजी गुंबाडे हे सुद्धा तयारीसाठी आपली वेळ ते देऊ राहिले. त्याच्यानंतर आपले दाऊरकर म्हणून ते इथंच राहतात, इथं ते कायम ते लक्ष ठेवतात. ते सुद्धा आता यात्रेमुळं एकदम ऊर्जा त्यांच्यात आलेली, ते सुद्धा आता लक्ष देऊ राहिले. त्याच्यानंतर आपले आनंदपुरी गोसावी उर्फ वाळू गोसावी हे सुद्धा आपल्या परंपरेप्रमाणे जे पूजा अर्चा असेल म्हणजे जे असेल त्याच्यामध्ये ते लक्ष देऊ राहिले. त्याच्यानंतर प्रतिष्ठित गावातली प्रगतिशील शेतकरी ही सोमनाथ लक्ष्मण संधान हे सुद्धा ग्रामस्थ म्हणून आणि कमिटी म्हणून आपलं पुरापूर वेळ या यात्रा उत्सवात ते देऊ राहिले. अशा पद्धतीनं पूर्ण ग्रामपंचायत, यात्रा कमिटी आहे, कुस्ती कमिटी आहे, हजेरी कमिटी, असे वेगवेगळ्या कमिट्या केलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर समस्त ग्रामस्थ त्यांनी ते सुद्धा याच्यामध्ये एकदम उत्साहानं परंपरा जपून हा यात्रेचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे पार पाडतात. त्याच्यानंतर गावातील जे दानशूर आहे ते यात्रेसाठी आपलं योगदान देतात. त्याच्यामध्ये समस्त गावकरी लोक त्यांनीसुद्धा या दरवर्षी याच्यात योगदान देतात. अशा पद्धतीने यात्रा उत्साहाने पारंपरिक पद्धतीने ही पार पाडल्या जाईल असं मी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
भास्कर संधान संस्था कमिटीचा अध्यक्ष आहे. तर उद्या जत्राच्या दुसऱ्या दिवशी 4 ते 6 वाजेपर्यंत कुस्त्याची दंगल चांगली भरवली, तरी सर्व परिसरातील पैलवानांनी हजर राहावे.
Baswant NH-3 Digital, Chinchkhed, Dindori.